जळगावच्या पाचोरा तालुक्यातील वडगाव टेक परिसरात आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता हृदयद्रावक घटना घडली असून गावातील एक महिला आणि तिच्यासोबतची सोळा वर्षाची निकिता ही हिवरा नदीत उलट असताना पाय घसरून नदीपात्रात पडली. ग्रामस्थांनी महिलेला वेळेत वाचवले, मात्र निकिता पाण्यातून वाहून गेली असून तिचा शोध युद्ध पातळीवर सुरू आहे. दरम्यान दुपारपर्यंत घटनास्थळी दोन तासानंतरही कोणतीही शासकीय मदत पोहोचली नव्हती. यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप व्यक्त होत आहे. पावसामुळे नदीला पूर आलेला असून अशा गंभीर परिस्थितीत प्रशासन सज्ज नसल्याचे चित्र पुन्हा एकदा समोर आले आहे. या घटनेची माहिती निकिताच्या आजोबांना कळताच त्यांना त्यांच्या हृदयविकाराचा झटक्याने मृत्यू झाल्याची हृदयदायक घटना घडल्यामुळे ग्रामस्थ सून झाले आहे. ग्रामस्थ मिळेल त्या साधनांचा वापर करून वाहून गेलेल्या निकितासाठी युद्धपातळीवर शोध घेत आहे.